बुलेटिनच्या सुरुवातीला एक बातमी आहे विदर्भातल्या भंडाऱ्यामधून. गेल्या एक दोन दिवसांपासून विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसामुळे जनता प्रचंड त्रस्त झालेली आहे. धरणं भरलेली आहेत, नद्यांची पात्र बाहेर आलेली आहेत, शेतकरी शेत वाचवण्यासाठी धडपडतायत तर कुणाच्या घरामध्ये पाणी घुसलंय. हे सगळं होत असताना लोकप्रतिनिधींकडनं अपेक्षा काय असते? अपेक्षा इतकीच असते की त्यांनी जनतेच्या भावना, जनतेचा त्रास, जनतेच्या हाल अपेष्टा समजून घ्याव्यात आणि योग्य त्या गोष्टी कराव्यात. नेमकं नेते करतायत काय? काँग्रेसचे खासदार बघा, एक नवा प्रताप करताना समोर आलेत. काँग्रेसचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे पूरग्रस्त भागाच्या दौऱ्यावर गेले आणि तिथे केलं काय तर गाडीच्या बोनेटवर बसून स्टंटबाजी. खासदारांचा बोनेटवर बसून रील बनवण्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय आणि त्यासोबतच लोकांचा संतापही. पूर परिस्थितीमुळे नागरिक त्रस्त झालेले असताना खासदारांचा हा असला रील समोर आल्यामुळे खासदारांच्या प्रती आता लोकांचा राग समोर येतोय. मोटर वाहन कायद्याचा भंग करणारे खासदार प्रशांत पडोळे यांच्यावर सरकार कारवाई करणार का? कोणतं खातं काय कारवाई करणार हाही प्रश्न आता उपस्थित होतोय. काँग्रेसचे हे खासदार प्रशांत पडोळे यांच्या या असल्या प्रतापानंतर राजकीय वर्तुळातूनही टीकेची झोड उठली आहे.
तर आता ह्याच्यावर पण रोज जे आमच्यावर टीका करतात त्यांनी काहीतरी करावं ना, कारवाई करावी, त्यांना सस्पेंड करावं, त्यांना पक्षातनं काढून टाकावं. आता त्यांनी म्हणावं यांना शेतकऱ्यांबद्दल आपुलकी आहे की नाही. ज्यावेळी आपल्याकडनं घडतं त्यावेळी कुठेही काही बोलायचं नाही. अनावधानानं दुसऱ्याकडनं काय झालं तर त्याचं राजकीय भांडवल करायचं, हा काही लोकांचा उद्योग अजून एक ते दीड महिना चालेल. पुन्हा एकदा केंद्र सरकारमध्ये जे झालं तेच इथं होणार आहे. महायुतीचं सरकार आल्यानंतर परत हे आता बंद होतील.
खासदारांनी असं करायला नको होतं. जेव्हा पूर परिस्थिती असते त्या टायमाला मदतीचा हेतू आपला असला पाहिजे, पण अशा टायमाला रील काढली आणि त्यांनी त्याची माफी मागितलेली, म्हणून आता विषय तिथं संपलेला बरा. परंतु चुकूनही अशी रील काढून ह्या स्टंटबाजी आपल्याला परवडणारे नाही.
जेव्हा निवडणूक होती लोकसभेची तेव्हाच सांगितलं होतं की काही लोक सोन्याच्या चमच्याने बदामाचा ज्यूस पिऊन मोठे झालेले आहेत, काहीला घराणेशाही आहे. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला घराणेशाही नाही आहे. पायी पायीसुद्धा पूरपाहणी करू शकतो. पण तेव्हा जनतेने भंडारा गोंदियाचं आमचं ऐकलं नाही. तेव्हा आम्ही सांगितलं होतं की हाय प्रोफाईल लोकं आहे, पाच वर्ष हाय प्रोफाईल वागतील. आमचे सुनील मेंढे बिचारे पायी पायी फिरायचे, आता पडोळे बोनटवर फिरतात. तर भंडारा गोंदियाची जनताच निर्णय करेल.